अकाउंटमध्ये किती आलेत पैसे?
नहीं,
तीन तीन तक आया उनका।
आहे ना अकाउंट मध्ये?
उनके है और सेना में हुआ 20 तक है।
नाही, आम्ही काय केलं होतं, ते अकाउंट तुझं डायरेक्ट केलं होतं, म्हणजे तुझ्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होणार होते काही पैसे आणि काही आमचे जे लोक आहेत त्या माध्यमातून एक 20 एक लाख रुपये आता जमा झाले.
अच्छा. संस्था, अच्छा, बरोबर.
तर 20 एक लाख रुपये तुला आता संध्याकाळी देतील.
नक्की नक्की.
हं? ते शिंदे साहेबांनी 5 लाख रुपये, असे 25 लाख रुपये तू बायकोच्या हातात देऊन टाक.
बस. हा, नक्की नक्की.
आणि मेडिकल औषधापासून सगळं काही ट्रीटमेंट ते आता तुला long life free.
Thank you, thank you.
पहले से भी लिख के
खरं सांगतोय,
मैंने सब साहब उनको मैंने लिख के दिया मैडम को।
लाइफ टाइम का इन्होंने।
हाँ, ये भी है, डॉक्टर पॉल भी आपको ये करेंगे.
यस पॉल, उनको सभी लिख के दिया मैडम को मैंने कि मैं करूंगा सब.
मैं खरं सांगतोय, खूप प्रेम करतो मी तुम्हाला सगळ्यांना. Thank you, thank you for everything.
पण परत कॉन्फिडन्स वाढवायचा आणि मैदानावर यायचं.
नक्की नक्की नक्की.
मुलांना परत तुझ्यासारखे विनोद कांबळी घडवायचेत आपल्याला.
परत परत माझा डावरा मुलगा आहे ना.
वीरेंद्र.